लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांच्याबद्दल आक्षेपार्ह स्टेटस ठेवल्याप्रकरणी उद्या बीबी कडकडीत बंद. गुन्हा दाखल करण्यासाठी बीबी पोलीस स्टेशनला निवेदन. मंठा तालुक्यातील वजर सरकटे येथील युवक अनिकेत सरकटे याने लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांच्याबद्दल आक्षेपार्ह स्टेटस ठेवल्याप्रकरणी महाराष्ट्रातील तमाम मुंडे समर्थकांसह समाजाच्या भावना दुखावल्यामुळे सर्व समाजातील युवकांनी बीबी पोलीस स्टेशनला जाऊन निवेदन देत घोषणाबाजी करून सदर आरोपीचा निषेध करत विविध गुन्हे दाखल करण्यासाठी निवेदन दिले. या संपूर्ण घटनेचा निषेध म्हणून नऊ जून रविवारला बीबी शहर कडकडीत बंद पाळण्यात येणार असून गुन्हे दाखल न झाल्यास महाराष्ट्रभर मुंडे समर्थक तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा निवेदनात दिला आहे. यावेळी उपसरपंच भास्कर खुळे, देवानंद सानप, गजानन घुले, अजय कायंदे, नूतन काळुसे, संदीप आखाडे, सिद्धेश्वर काकडे, धनंजय सानप, गणेश हंगे, सागर मुर्तडकर, महेश धाईत, राम डुकरे, प्रवीण धाईत, शुभम दराडे, सुमित दिघोळे, विशाल मुळे, राहुल अटोळे, महादेव डुकरे, स्वप्नील बानकर, सचिन रणमळे, वैभव कापकर, भागवत आटोळेसह शेकडो नागरिक उपस्थित होते. आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, लोणार, बुलढाणा.
आमचे श्रद्धास्थान पंकजाताई मुंडे यांच्या अ, या- यांच्यावर एक अनिकेत नावाच्या मुलाने आक्षेपार्ह स्टेटस ठेवलेले आहे व टीका केलेली आहे, खालच्या दर्जाची टीका केलेली आहे. या गोष्टीचा आम्ही निषेध करतो व शेवली पोलीस स्टेशनला आमची विनंती आहे की त्या मुलावर कठोरात कठोर कारवाई करावी आणि अत्यंत त्याच्यावर गुन्हे दाखल करावे, ही आम्ही सर्व समाजाच्या वतीनं विनंती करतो.
जर सरकडे येथील एका युवकानं पंकजाताईबद्दल एक आक्षेपार्ह स्टेटस ठेवलेला आहे, त्याच्या निषेधार्थ म्हणून आज बीबी सर्कल लोणार तालुक्यातील बीबी येथे संपूर्ण समाजाच्या वतीने आणि संपूर्ण सर्कलमधील सर्व समाजाच्या वतीने आज बीबी पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलेलं आहे. हे निवेदन शेवली पोलीस स्टेशनला इथले ठाणेदार फॉरवर्ड करणार आहेत. शेवली पोलीस स्टेशनच्या ठाणेदारांनी त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अन्यथा समाजाच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. याची संपूर्ण जबाबदारी ही शेवली पोलिसांची राहील, एवढी त्यांनी लक्ष ठेवावं.
जाहीर निषेध, जाहीर निषेध,
जय जय विजय.
पंकजाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तो जो मुलगा आहे अनिकेत सरकटे नावाचा, वर्ग अ, अ, वजर सरकटे गावचा, त्याने व्हॉट्सॲपवर स्टेटस घाण घाण स्टेटस ठेवलेला आहे पंकजाताईबद्दल. तर आमचं असं म्हणणं आहे की शेवली पोलीस स्टेशननं त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा आम्ही सर्व मुंडे प्रेमी, गोपीनाथ मुंडेवर प्रेम करणारी जनता ही सर्व महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करू.